नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, भगवद्गीतेच्या ज्ञान विज्ञान योगाचा म्हणजे सातव्या अध्यायाचा चौथा श्लोक आणि ज्ञानेश्वरीमधील त्याबद्दलच्या ओव्या आज आपण साध्या सोप्या मराठीमध्ये समजून घेऊया. भूमिरापो नलो वायुः खं मनो बुद्धिरेव च अहंकार इति यं मे भिन्ना प्रकृतिरष्टधा. म्हणजे पृथ्वी, जल, अग्नी, वायू, आकाश, मन, बुद्धी आणि अहंकार अशा 8 प्रकारांनी भिन्न असलेली प्रकृती आहे. संत ज्ञानेश्वर माऊली हा श्लोक समजावून सांगताना म्हणतात, तरी अवधारी गा धनंजया हे महदादिक माझी माया, जैसी प्रतिबिंबे छाया निजांगाची. म्हणजे अरे अर्जुना, आपल्या शरीराची छाया जशी असते त्याप्रमाणे महतत्व हे जिचं पहिलं कार्य आहे अशी ही पृथ्वीपर्यंत परिणामाला प्राप्त झालेली माझी माया आहे हे तू ध्यानात घे. आणि येते प्रकृती म्हणजे जे अष्टधा भिन्न जाणीजे लोकत्रय निपजे इयेस्तव. आणि हिला प्रकृती असं म्हणतात. हिच्यामुळं त्रैलोक्य उत्पन्न होतं. ही 8 वेगवेगळ्या प्रकारांनी भिन्न आहे असं समज. आप तेज गगन मही मारुत मन बुद्धी अहंकार हे भिन्न आठही भाग. पाणी, अग्नी, आकाश, पृथ्वी, वारा, मन, बुद्धी आणि अहंकार असे ते 8 वेगवेगळे भाग आहेत. मित्रांनो, हा श्लोक पुन्हा एकदा म्हणूया. भूमिरापो नलो वायुः खं मनो बुद्धिरेव च अहंकार इति यं मे भिन्ना प्रकृतिरष्टधा. मित्रांनो आणि मैत्रिणींनो, भगवद्गीतेच्या एकेका श्लोकाचं ज्ञानेश्वरीवर आधारित सहज समजेल अशा साध्या सोप्या मराठीमध्ये केलेलं हे निरूपण तुमच्या आणि माझ्यासारख्या अगणित सर्वसामान्य लोकांपर्यंत पोहोचावं एवढीच देवाकडे प्रार्थना. चला तर मग पुन्हा लवकरच भेटूया. भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला पुढच्या श्लोकात काय सांगतात ते ऐकण्यासाठी. तोपर्यंत जय श्रीकृष्ण.